ध्यानी ध्यास मनी आस, सदैव आहे तुझाच भास, दूर असो की आसपास, चिंतनी जपतो तुझ्या नामाचा प्रवास, गणगण गणात बोते. हॅलो, नमस्कार and welcome back to the channel. मी सपना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आम्ही आज जातोय शेगावला. तर त्या दिवशी आमची संध्याकाळी आठ वाजेची ट्रॅव्हल्स होती. आम्ही ट्रॅव्हल्सने गेलो होतो पुण्यावरून. बाहेर जायचं असलं की मिली खूप खुश होऊन जाते. आज पण तसंच होतं तिचं, ती खूप खुश होती जाताना. तिथे पोचल्यावरती आम्ही एक ऑटो केली भक्तनिवासात जाण्यासाठी. मंदिराजवळच्या भक्तनिवासात पोचल्यावर आम्हाला कळालं की तिथे अजून दोन भक्तनिवास आहेत, जे थोड्याशा अंत दोन दोन किलोमीटरच्या अंतरावर आहेत. आणि ज्या जिथे आम्ही पोचलो ना तिथे खूप गर्दी होती, आमचा नंबर नाही लागला. मग आम्ही त्यांचीच ट्रस्टची एक बस आहे, फ्री बस सेवा आहे, त्या बसमध्ये बसून मग आम्ही दुसऱ्या भक्तनिवासात पोचलो. तिथे पण मग आमचा नंबर नाही लागला रूम्समध्ये. खूप छान रूम आहेत तिथे असं ऐकलं होतं आम्ही, पण त्या दिवशी सॅटरडे होतं त्याच्यामुळे तिथे खूप जास्त गर्दी होती. मग असंच आम्ही डॉर्मेंट्रीमध्ये फ्रेश झालो. त्याच्यानंतर आता तिथून दुसऱ्या एका म्हणजे बसनेच आम्ही मंदिरात गेलो. तर मंदिरात पण भयंकर गर्दी होती आणि तिथे सांगितलं होतं की दीड तासात होईल तुमचं दर्शन. मुखदर्शन दहा मिनिटात होणार होतं, पण आम्हाला समाधींचंच दर्शन घ्यायचं होतं, तर त्यासाठी आम्हाला मग दीड तास वेट करावा लागला. आणि ते म्हण तिथे लिहिलं होतं म्हणजे एका एल ई डी स्क्रीनवरती की दीड तासात होईल, तर बरोबर दीड तासातच आमचं दर्शन झालं. त्याच्यानंतर महा महाप्रसादालयात पण गर्दी होती, पण तिकडे पण आमचं लवकरच म्हणजे लागला नंबर, लाईन होती तरी. आणि तिथे लाईनीमध्ये खूप छान म्हणजे त्या रूममध्ये फोटोज होते गजानन महाराजांचे जुने आणि ते मूर्ती होती. मला खूप छान आवडलं ते, म्हणून ते पण मी शूट केलं. मग संध्याकाळच्या वेळेला तिकडे छोटंसं मार्केट होतं, तर तिथून मिलीला एक बॉल घेतला आणि थोडंफार काहीतरी सामान घेतलं आणि परत आम्ही जवळच जवळच्या भक्तनिवासामध्ये वेट केला. मग आमची परत येताना सात वाजता ट्रॅव्हल्स होती. खूप छान वातावरण होतं तिथे, मोकळं फ्रेश आणि स्वच्छता तर विचारूच नका, खूप छान आहे शेगावला. आणि संध्याकाळी हे सगळे पक्षी असे आकाशात उडत होते, खूप सारे, खूप होते ते, जसा काही त्यांचा शोध चालू असेल मस्तपैकी. आणि सकाळी पोचल्यावर आम्ही तिथे नाश्ता पण केला. शेगावला गेलो आणि कचोरी नाही खाल्ली असं कसं पॉसिबल होणार आहे, तर आम्ही तिथे कचोरी आणि सांबार वडी पण खाल्ली होती आणि खूप खूप छान टेस्ट होती त्यांची. त्याच्यानंतर इकडे आम्ही बस स्टॉपला येऊन गेलो. सात सात साडेसातला साधारण आमची बस होती.